तिकडे prashant koratkar याच्या अटकेसाठी जुना राजवाडा पोलीस उच्च न्यायालयात धाव घेणार आहे. कोरटकरचा अंतरिम जामीन रद्द व्हावा या मागणीचा अर्ज सरकारी वकिलांमार्फत पोलीस उच्च न्यायालयात दाखल करणार असल्याची माहिती मिळते आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करून इतिहास संशोधक इंद्रजीत सावंत यांना धमकी दिल्याचं प्रकरण prashant koratkar यांनी कोल्हापूर जिल्हा न्यायालयानं अकरा मार्च पर्यंत आता अंतरिम जामीन मिळवला होता आणि हा जामीन रद्द व्हावा यासाठी जिल्हा पोलिसांनी पोलीस महासंचालक कार्यालयाशी संपर्क साधून सरकारी वकिलांमार्फत उच्च न्यायालयात अर्ज दाखल करण्याची परवानगी मिळाली आहे. यावर अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी विशाल पुजारी आहेत. विशाल, नेमकी काय माहिती आजची या संदर्भात?
दीपाली, खरं तर prashant koratkar याला कोल्हापूर जिल्हा न्यायालयानं जामीन मंजूर केलेला होता. मात्र आता या जामीन जामीनच्या विरोधात जिल्हा पोलिसांनी सुद्धा न्यायालयात धाव घेण्याची कुठेतरी परवानगी दिल्याचं पाहायला मिळतंय. कोल्हापूर पोलीस जे आहेत ते सध्या या जामीन विरोधात हायकोर्टात दाद मागणार आहेत. जिल्हा पोलीस महासंचालक महासंचालकांशी संपर्क साधून याबाबत परवानगी देखील मिळवली आणि आता कोल्हापूर पोलीस जे आहेत ते prashant koratkar यांना जो जामीन मिळाला तो कोणत्या आधारावर मिळाला याविषयीचा प्रश्न देखील करतायत. आता हायकोर्टामध्ये हा या सगळ्या प्रकरणावर ते दाद देखील मागणार आहेत. prashant koratkar याला ताब्यात द्यावं अशी मागणी देखील करण्यात येणार करण्यात येणार आहे. त्यामुळं ही सगळी जर परिस्थिती पाहिली तर prashant koratkar यांनी जे वक्तव्य केलेलं होतं, छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील यांच्या बाबत केलेलं आक्षेपार्ह वक्तव्य होतं, त्याबाबत सुद्धा आता पोलीस कुठेतरी ऍक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर कोल्हापूर पोलीस कोल्हापूर न्यायालयानं जामीन मंजूर दिल्यानंतर अकरा मार्च पर्यंत त्यांच्या अटकेसाठी संरक्षण देण्यात आलेलं होतं. तोपर्यंत prashant koratkar यांना कोल्हापूर पोलीस ताब्यात घेऊ शकत नाहीत. मात्र सध्या आता पोलीस जे आहेत ते कुठेतरी ऍक्टिव्ह मोडवर आलेले आहेत. उच्च न्यायालयामध्ये याची दाद मागून हा जामीन रद्द करावा अशी मागणी करतायत. त्यामुळे सगळं प्रकरण जे आहे ते पुन्हा एकदा आता चर्चेत आलेलं आहे. काय नेमकं याबाबत हायकोर्ट सुद्धा काय आदेश देऊ शकतं याकडे सुद्धा पाहणं गरजेचं आहे.
नक्कीच, त्यामुळे कोरटकरांच्या अडचणी आणखी वाढण्याची शक्यता आहे. धन्यवाद विशाल या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.